पोरांच्या रूममध्ये असेल. चला, सगळ्यांना आवाज येतोय का? एकदा कमेंट करा दादा, आवाज येतोय सर्वांना? हां, नमस्कार सगळ्यांना. आवाज यायला लागलाय? बोलो भाई, सगळ्यांना आवाज क्लिअर आहे? हा, पोलीस भरतीला थोड्या वेळात लाईव्हला येतोय दादा, नका टेन्शन घेऊ, थोडा वेळ फक्त. हां, आवाज सगळ्यांना क्लिअर आहे, नो प्रॉब्लेम. हां, आता बघा इकडं, पहिली गोष्ट दादा, हां, लेक्चर आता अकॅडमीचं माझं काम झालेलं आहे, सगळं ओके झालेलं आहे अकॅडमीचं. मंगळवेढला चालू झालेलं हे तुम्हाला माहिती आहे. आज पहिला दिवस होता डेमो लेक्चरला दादा. हां, ओके बाबांनो, मंगळवेढला आहे आता. आता मंगळवेढलाच इथं अकॅडमीमध्येच असतोय बाबांनो, ठीक आहे. हां, ठीक आहे. हां सर, म्हणजे विषय हार्ड आहे दादा. ओके, थोडं बाहेर जातो वाटलं तर बाहेर जाऊन बोलू. तुम्हाला व्हॅकन्सी सांगायची आहेत, 2 मिनटं, तुम्हाला सर्व व्हॅकन्सीचे अपडेट देतो. बघा इकडं, SSC GDची तयारी किती जण करतात एकदा कमेंट करा. हां, सोलापूरमध्ये नाही आता, आता इकडे चालू झाले. तुम्हाला इथं व्हॅकन्सी, रिक्त जागा किती आहेत काय नाही सर्व सांगणार आहे. आता आवाज सगळ्यांना क्लिअर येत असेल, नो प्रॉब्लेम. हां, पहिली गोष्ट, SSC GDची तयारी किती जण करतात दादा? SSC GDची तयारी किती जण करतात? ओके, मी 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 खूप जण म्हणाले की मी मी मी, ठीक आहे. आता एक SSC GDच्या आहेत ना त्या व्हॅकन्सी 11 नोव्हेंबरला येणार आहेत. आज आहे 27 ऑक्टोंबर, बरोबर आहे. 11 नोव्हेंबरला काय होणार आहे, SSC GDच्या व्हॅकन्सी येणार आहेत. ठीक आहे. आता पहिली गोष्ट, त्याच्या रिक्त जागा कशा कशाच्या कितीमध्ये आहेत पहिल्यांदा हे सांगतोय तुम्हाला. CRPF आहे का, CRPFमध्ये जवळपास 33,730 जागा रिक्त आहेत. हे पेपर आउट आहे, ठीक आहे, ही मनाचा डेटा नाही. CISFला जवळपास 32,000 जागा रिक्त आहेत. BSFला जवळपास 12,808 जागा रिक्त आहेत. ITBPला 9,861 जागा, SSBला 8,646 जागा आहेत आणि ARला 3,377 जागा. ठीक आहे बाबांनो. पहिली गोष्ट दाद्या, ही जी टोटल जर जागाचं बेरीज जरी काउंट केली ना बाबांनो, नियर बाय, तर थांबा मोजूनच तुम्हाला सांगतो दादा, 30 8 64 64 आणि 12 किती झाले, 76 9 85 8 93 3 96, नियर बाय 98 ते 99 हजार जागा रिक्त आहेत SSC GDच्या. अजून एकदा सांगतो या, जरा नीट जरा थोडा ऐका. CRPFचा जवळपास 33,730 जागा रिक्त आहेत. CISFला 32,000 जागा रिक्त आहेत. BSFला 12,808 जागा रिक्त आहेत. ITBPला 9,861 जागा रिक्त आहेत. SSBला 8,646 जागा आणि ARला 3,377 जागा आहेत. इथंपर्यंत सगळ्यांना डेटा क्लिअर झाला? हां, JT video म्हणतोय सर खोटं बोल नका सर, बॅच विकण्यासाठी. अरे JT video, हे भाया हो की सगळं जागा रिक्त काढले. हां, तुझा बाप काय गावाला खोटं बोलला होता काय? हे JT, का तुझा बाप म्हणला होता माझं लिखरू नाही म्हणून? हा अरे बाबा, बॅच विकण्यासाठी, बॅच विकायला का काय काम नाही मला? हां बरं, बॅच विकले तर का काय, हा काय करू? बरं मग बॅच विकायला लागत नाही. तुझा बाप कामाला जातो, कशासाठी जातो? हा तुला ह्याच्यासाठीच, पोटापाण्यासाठी जातो ना? बॅच विकण्यासाठी लावी येऊ नका. अबे माझी बॅच आहे, मी विकेल, हलगी लावून विकेल, तुझा काय प्रॉब्लेम आहे? अबे तुला काढताना का काय असं काढला नाही का रे, वेगळं काढलंय का? हे केळ्या का मस्तीला आला मी 8-9 दिवस झालं नाही म्हणल्यावर तुझ्या तोंडात काच दिवशी दही दिलं बघ आणि वरनं साखर चमचा टाकून आता बोलायला लावू नको. लय दिवसाचं तुंबलो इथे, एकतर लेक्चर नाही ते म्हणून. हा बघा, आता पहिली गोष्ट, जागा जवळपास 98 नियर बाय 1 लाख जागा रिक्त आहेत. पहिली गोष्ट, SSC GDचं जेव्हा 11 नोव्हेंबरला तुमचं नोटिफिकेशन येईल दादा, 11 नोव्हेंबर म्हणजे काय दादा? हां, पहिली गोष्ट, 11 नोव्हेंबरला जागा तुमच्या 1च्या 1 लाख येणार नाही. पहिली गोष्ट समजून घ्या. जागा नियर बाय, हा तुम्हाला मी टोटल जागा बोलतो. टोटल म्हणजे ज्यावेळेस ऑफिशियल नोटिफिकेशन येईल ना, नियर बाय 30,000 जागा असतील. हां, JT video, ए JT video गप गेला का? हा गप लागा, कशाला डोकं. फोन कर मला, फोन कर दादा, तुझ्यात दम तर नाही, कशाला मूड खराब करायला आहे. एक तरी 8-9 दिवस झाले माझे लेक्चर नाही ते येऊन, तरी पण टाईम भेटल्यावर अपडेट देतोय. गप घे दाद्या. हा मी चढायला लागलो की तुला सहन व्हायचं नाही दाद्या. हा ठीक आहे, सो प्लीज गप बस यार. कोणाचं तर कल्याण होत असेल तर कहू दे ना कल्याण. हा का तुझ्या बहिणीचं आणि माझं काय लपडं बिपडं होतं का? होय लपडं होतं का तुझ्या बहिणीचं आणि माझं? हा मग भाऊजी म्हण ना, मग भाऊजीला असं बोलतेत का? हा केळ्या नसेल तर मर जाईल, जा जा. हां ठीक आहे, बघा इकडे आता पहिल्यांदा ज्या जागा येतील ना, ज्या 11 नोव्हेंबरला नियर बाय 25,000 ते 30,000 पर्यंत जागा येतील. पण जेव्हा तुमचा पहिला पेपर वगैरे झाला, म्हणजे आपला पेपर झाल्यानंतर ज्या फॉर्म भरल्यानंतर दादा, हां त्याच्यात जागा आहेत ना नियर बाय 47 ते 50,000 पर्यंत SSC GDच्या जागा होत्या 11 नोव्हेंबरला. पहिली गोष्ट तुम्ही सगळ्यांनी डॉक्युमेंट काढून घेतलेत दाद्या? बोल दाद्या. हां अभयदास 2 मिनिटं थांब. डॉक्युमेंट सगळ्यांनी काढलेत? एकदा कमेंट करा बरं लवकरात लवकर. हो नाही काढलेत. पहिली गोष्ट डॉक्युमेंट काढून घ्या. EWS वाल्याने तर फायदा करून घ्या दाद्या, टाईम नका घालू. का तर 11 नोव्हेंबर म्हणजे राहिले किती, 12-13 दिवस राहिले दाद्या. हां 11 नोव्हेंबरला आले की फॉर्म भरायला चालू करायचा आहे दाद्या. हां आणि अभ्यास चालू ठेवा. झाले माझं अकॅडमीचं पूर्ण काम झालं, ग्राउंड सहित सगळं झाले, रूम एकदम टापटीप वगैरे सगळ्या गोष्टी झाल्या. आता माझी अकॅडमी सोलापूरला नाही, माझी अकॅडमी मंगळवेढला आहे, Gaikwad academy मंगळवेढला आहे. त्यामुळं इथनं आता मंगळवेढमधनंच सगळ्याच गोष्टी लेक्चर वगैरे इथनं चालू होतील दादा. policebharti कधी येणार आहे? JT video अगोदरच नीट बोलला असता तर मी तुला नीट बोललो असतो ना. आणि पहिली गोष्ट SSC GD 10वीवर नाही का 12वीवर नाही एवढं तर माहिती आहे का तुम्हाला? हां माहिती आहे कशावर ना, 10वीवर नाही का 12वीवर नाही? हां OBC cut off थांबा जरा. 10वी हां पहिली गोष्ट SSC GDच्या जागा भरपूर आहेत, 10वीवर नाही त्या. पहिल्यांदा लेखी असते का ग्राउंड असते एकदा सांगा बरं, बघू तुम्हाला काय काय माहिती आहे दादा.
हां, सोलापूरपासून मंगळवेढा किती लांब आहे? मोजून 40 किलोमीटर, हायवे 20 मिनिटात येते इथं. आणि अकॅडमी हायवे टचच आहे. हां, मी अकॅडमीचा व्हिडिओ आहे, थोडं ग्राउंड झाले की तुम्हाला व्हिडिओ बनवून पाठवतोय दादा. हां सर, ग्राउंडमधून बाहेर पडलोय, JT video. हां, मग तू असं लाईव्हला कमेंट केल्यानंतर बाहेरच पडणार ना. लेखी, हां, पहिल्यांदा पेपर असतो. गावातली जी पोरं आहे ती ना, त्या सगळ्यांना सांगा दाद्या, हां, की बाबा 11 नोव्हेंबरला जागा येणार आहेत आणि अभ्यास करा, टाईम घालवू नका. झालं, policebharti पण लवकर आहे, SSC GD लवकर आहे. NTPCचं फॉर्म भरले सर्वांनी? हां हां, बोल दाद्या, NTPCचं फॉर्म भरलेत का? ऑनलाईन बॅच बंद वगैरे नाही दादा, अकॅडमीचे काम असल्यामुळे मी लेक्चर्स कुठलेच घेत नाही. आज कितीतरी दिवसात आज ऑफलाईनचं पहिलं लेक्चर घेतलं, डेमो लेक्चर. हां सर, उद्या येतो, फी किती आहे? JT video. बरं, सांगतोय तुला फीज वगैरे सगळं सांगतो. हां, अभ्यास चालू ठेवा, फॉर्म भरा. आता झालंय मंगळवेढमधलं अख्ख्या महाराष्ट्रातली सगळ्यात स्वस्त अकॅडमी गायकवाड सरची आहे दाद्या. हां, सगळ्यात स्वस्त, 3 महिन्याची फी 12,000 रुपये. त्याच्यामध्ये ग्राउंड, लेखी, रूम, मेस आणि लॅब. 3 महिन्याची 12,000 रुपये मुलांसाठी आणि मुलींसाठी 3 महिन्याची 9,000 रुपये फी आहे दादा. महाराष्ट्रातली सगळ्यात स्वस्त. आज पहिला डेमो लेक्चर झाला, जाहिरात चालू आहे यूट्यूबला वगैरे सगळीकडे सांगतोय. आता SSGDची वॅकन्सी आहे, पोलीस भरतीची वॅकन्सी, जी तुम्हाला तयारी करायची तुम्ही तयारी करा. आणि येताना अकॅडमीला येताना डॉक्युमेंट्स आहेत ना, आधार कार्ड, तुमचे फोटो, 1-2 फोटो घेऊन यायचे, कळते? त्यामुळं लवकरात लवकर तयारी चालू ठेवा, जेवढी फास्ट तयारी तेवढं भारी दादा, कळते? हां, कशाला डॉक्युमेंट काय काय लागते? हां, SSGDच्या जागा 11 नोव्हेंबरला येणार आहेत. आणि SSC GDला दुसरं काय करायचं नाही, आपलं पुस्तक करायचं फक्त, बस झालं. तेवढं एकच पुस्तक आहे आपलं, तेवढं एक पुस्तक झाले की विषय कट होऊन जातो, काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. हां, अजून काय डाऊट दाद्या? हां, अभयदास बघूया दादा. होणार होणार सागर, होऊन जाते, काय टेन्शन नका घेऊ. फक्त आता तयार राहा SSGDला. 11 नोव्हेंबरला जिकडं तिकडं गोष्टी होऊन जातात, काय टेन्शन घ्यायचं काय कारण नाही.
ऐका. ओके भावांनो, policebharti संदर्भात, पोलीस भरतीत मी थोड्या वेळानं लाईव्हला येणार आहेत, नाही तर संध्याकाळी येईल लाईव्हला. आता इकडं काय अजून मंगळवारला सेटअप केला नाही, नाहीतर तुम्हाला आपलं बोर्डवर सांगितलं असतं सर्व गोष्टी दादा. हां, सरकारी भरती बंद होणार आहे. कोण म्हणलं सरकारी भरती बंद होणार आहे? काय लागते लागते इथं? कोणाचा चार्जर? इथं लावू नका चार्जिंगला, ते घेऊन जा, घेऊन जा तिकडे. इथं लावू नका काय ऑफिसला. हां, एक्झाम आहे ना, SSC GDची एक्झाम जानेवारी फेब्रुवारीमध्ये होणार, कळते? हां, त्यामुळे तयार राहा, फॉर्म वगैरे भरा, अभ्यास चालू ठेवा. थोड्या वेळानं मी पोलीस भरतीच्या संदर्भात बोलायला पण हा येणारच आहे, थोड्या वेळानं बघायला लागलो आहे अपडेट कितीपर्यंत देतात आहे. ठीक आहे. आणि NTPC under ग्रॅज्युएटचा जो हे आहे कट रिझल्ट, तो नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात लागून जाईल दादा. सर, आर्मीसाठी आपलं पुस्तक लेक्चर आहे दादा. विशाल, थांब ना जरा, अकॅडमीचं सगळे काम आहे ती भावा. काय एक महागा ताप आहे माझ्या. हां हां, 3च महिना टायमिंग गावतोय आपल्याला SSC GDला. ठीक आहे, अभ्यास चालू करा. आता इकडं पावसाला वातावरण चालू झाले. चालेल, संध्याकाळी आहे, मी संध्याकाळी लाईव्हला येतो. फक्त SSC GDसाठी तयार राहावा एवढं सांगण्यासाठी आलो. ओके, ठीक आहे भाऊ, भेटू आपण.